आज आपण मस्त असे बेसन पिठाचे झटपट तयार होणारे लाडू बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत. दोन बोटांनी तुटेल आणि अजिबात तोंडाला चिटकणार नाहीत असे मस्त रवेदार बेसनाचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला एखादी वाटी घ्यायची आहे. कप असेल तर कप घ्या, कुठल्याही वाटीचं प्रमाण घ्यायचं, एकच वाटी ठेवायची सगळ्या साहित्यांसाठी. तर मी या ठिकाणी हा जो एक कप आहे ह्या कपाने म्हणजे मेजरमेंट कप आहे हा अडीचशे ग्रॅमचा, त्या कपाने पूर्ण एक कप तूप घेतलेला आहे, साजूक तूप आहे. ह्याच्यानेच आपण बाकीचं साहित्य घेणार आहोत. आता हे एक कप तूप आपण कढईमध्ये घातलं आहे. गॅस चालू करून तूप वितळून घेऊया. तूप वितळल्यानंतर आता सगळ्यात प्रथम आपल्याला बेसनाच्या लाडूंमध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा, जाड रव्याचा वापर नाही करायचा. रवा घातल्यामुळे लाडू छान रवेदार होतात, टाळूला चिटकत नाही, तोंडाला चिटकत नाहीत, खाताबरोबर खाताबरोबर विरघळतात, असे मस्त लाडू तयार होतात. आता हा रवा जो आहे तो आपल्याला दोन मिनिट तरी तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे आणि मग नंतर बेसन पीठ घालायचं आहे. तर दोन तीन मिनिट रवा तुपामध्ये भाजून घेतला. आता बेसन पीठ घ्यायचं आहे. अर्धा कप आपण बारीक रवा घेतला. आता त्या ज्या कपाने आपण एक कप तूप घेतलेलं होतं त्याच कपाने तीन कप मी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे एकूण साडेतीन वाट्या झाला आहे. तीन कप बेसन पीठ, अर्धा कप बारीक रवा आणि एक कप तूप घेतला आहे. तूप मात्र मी सगळं टाकून दिलेलं आहे, कारण की जास्त तुपामध्ये बेसन पीठ जे आहे ते लवकर भाजलं जातं आणि बेसनाचा प्रत्येक कण आणि कण छान भाजला जातो आणि याच्यामुळे लाडू चवीला अतिशय छान लागतो. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर लाडू बनवलेत तर सगळ्यांना आवडतील आणि तुम्हाला विचारतील तुम्ही लाडू कसे बनवलेत, तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आणि मग नंतर टाकायचं असं नाही करायचं. संपूर्ण एक कप तूप टाकायचं आणि अर्धा कप रवा आणि तीन कप बेसन पीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला जर कमी वाटलं तर तुम्ही तीन चार चमचे बेसन पीठ वरून घालू शकतात, पण काही गरज पडत नाही. आता बघा, तूप सुटेपर्यंत पीठ चांगलं तूप तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि लाडूंना छान रंग येण्यासाठी चिमूटभर आता आपल्याला ह्या पिठामध्ये हळद घालायची आहे. तुपामध्ये पीठ जे आहे बेसन पीठ ते मस्त भाजलं गेलेलं आहे आणि बघा हळूहळू पीठ जे आहे भाजलं गेल्यानंतर सगळं तूप जे आहे ते सोडून देतं आणि असं सैलसर होतं. तर या ठिकाणी बेसन पीठ पूर्णतः भाजलं गेलेलं आहे, खाली उतरवून घेतलेलं आहे. बघा किती सैलसर झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं तूप सुटेपर्यंत तुम्हाला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता साडेतीन कपासाठी आपल्याला या ठिकाणी पावणे दोन ते दोन वाटी पिठी साखर घालायची आहे लाडूंसाठी. साडेतीन म्हणजेच अर्धा कप रवा आणि तीन कप बेसनासाठी आपल्याला पावणे दोन कप किंवा दोन कप पिठी साखर घालायची आहे. खूप गोड नको असतील तर पावणे दोन कप देखील चालतील, पण लाडू गोडच असतात, तर तुम्ही पावणे दोन ते दोन कप या ठिकाणी पिठी साखर घालू शकतात. आता गरम असतानाच पिठी साखर जी आहे ती मिक्स करायची आहे बेसनामध्ये, बेसन पिठामध्ये, भाजलेल्या बेसन पिठामध्ये, म्हणजे ती छान मुरते पिठामध्ये आणि मग लाडू चवीला छान लागतात. तर या ठिकाणी सगळी पिठी साखर जी आहे ती मिक्स करून देऊ आपण आणि मिक्स करून दिल्यानंतर हे पीठ पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मी आता थोडंसं खाली प्रेस करून देते, खूप नाही पण थोडं थोडं आपण अशा पद्धतीने प्रेस करून देऊ. संपूर्ण पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे, प्रेस करून दिली आणि आता थोडा वेळ थंड होईपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहोत. तर पूर्ण गार झाल्यानंतर मी आता याचे रात्री लाडू बांधून घेत आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण प्रेस करून दिलेलं ते सगळं मोकळं करणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित पिठी साखर हाताच्या साहाय्याने आता मिक्स करून घ्यायची आहे. तेव्हा खूप पीठ गरम होतं म्हणून आपण चमच्याने मिक्स केली. तर आता हाताच्या साहाय्याने ज्या वेळेला आपण पिठी साखर मिक्स करतो त्यावेळेला त्याला अजून छान तूप सुटतं आणि मस्त मऊ सूत आणि तोंडात टाकता बरोबर विरघळतील असे छान बेसनाचे लाडू तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, अजिबात वेळ लागत नाही. अशी पद्धत जर तुम्ही वापरली तर नक्की तुम्हाला हे लाडू बनवणं खूप सोपं जाईल आणि चव देखील खूप छान लागते. आता चारोळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही चारोळी लावा, किशमिश लावा, काही नाव नाही लावलं तरी चालेल. आता छोटे छोटे या ठिकाणी बेस बेसन पिठाचे लाडू बांधून घेते. बघा अगदी मस्त मऊसूत असा बेसन पिठाचा लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू जे आहेत ते बनवून घेणार आहोत आणि एक एक करून सगळे लाडू छान असे बांधून घेतलेले आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच लाडू बांधायचे आहेत आणि मस्त बघा रंग किती सुरेख आलेला आहे आणि चव तर अप्रतिम आहे. दोन बोटांनी तोडाल आणि तोंडात टाकता बरोबर विरघळेल असा छान मऊसूत असा लाडू आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.